हा, हे पहा seloo मार्केटचे हाल.
हा, आतापर्यंत झोपले ना, आता तारपत्री झाकून आले तर लोक म्हणा.
पाणी. हा.
हा. आतापर्यंत झोपले ना, आता दलाल लोक हे तारपत्रे टाकून राहिले मालावर, हे बंदावाला झाल्यावर. पहा हे seloo मार्केटचे हाल.
आणि ह्या माल कुठचा आहे? ह्या माल कोणाचा आहे?
हा माल दलाल लोक आहेत आणि कास्तकाराचा बाहेर.
कास्तकाराचा बाहेर आहे का?
हो.
असं.
पण आता काय युट्यूबवर टाकू? हा?
टाका व्हिडिओ.
टाका व्हिडिओ.
भाई, आपला माल बोला आणि त्याचा याच्यात असं कसं?
सीधा. नाही तर काय, हे मालवाले झाले तुमच्या बहीण आता तारपत्र
हे नवीन ताडपत्री आणली बिचारा त्या कास्तकारानं.
अंदर आहे.
कास्तकारानं आत्ता नवी कोरी काय ताडपत्री आणली बा, झाकून आला बिचारा.
का करून तो आता?
माहित असतं काय असं, आपण आणले असतं पाणी तुम्ही काय तर आम्हाला.
अरे त्या नालीतलं पाणी सगळं संगून राहिला. आता ते माल पट्ट्या तारपत्री तुम्ही घुसती तुमच्या मला तर नाल्यावर माल टाकून आहे ना.
आता माल लिलाव होईन का पण नाही?
माल आजच लिलाव करायला लावा.
लिलाव झाला तर घेते 2000.
हा?
2000.
2000 घेईन का? ठीक आहे.